नमस्कार, मांजरा टाइम्समध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी मांजरा टाइम्सचा संपादक मारुती पवार. आज आपण आलो आहोत राजस्थान शाळेच्या ग्राउंडवरती, जेथे मनसेच्या वतीने आयोजित कृषी प्रदर्शन केलेले आहे. या कृषी प्रदर्शनात काय नाविन्यपूर्ण आहे हे पाहण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत व मनसेचे लातूरचे नेते संतोषजी नागरगोजे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय म्हणणं आहे त्यांचं या कृषी प्रदर्शनाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, नाविन्यपूर्ण काय आहे या प्रदर्शन?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आयोजित या कृषी प्रदर्शनाचा आज चौथा दिवस आहे. उद्या या प्रदर्शनाचा शेवट होणार आहे. या प्रदर्शनामध्ये जेवढे काही अत्याधुनिक अवजार आहेत शेतीचे, मग ट्रॅक्टर असतील, ड्रोन कॅमेरा असेल किंवा पेरणी यंत्र असेल, सगळे सगळे अत्याधुनिक अवजारं या प्रदर्शनामध्ये आम्ही इथे या ठिकाणी एका छताखाली आणलेले आहेत. त्यासोबतच विविध खतं, सेंद्रिय खतं, आता यांचा सेंद्रिय खताचा हा स्टॉल आहे. म्हणजे सेंद्रिय खत काळाची गरज किंवा सेंद्रिय शेती काळाची गरज या विषयावरती या ठिकाणी आम्ही स्टॉल आणलेले आहेत. परत गृह उपयोगी वस्तूचे स्टॉल, खत, बियाणं, सगळ्या प्रकारचे, म्हणजे एका छताखाली सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देण्याचं काम या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी दररोज आम्ही वेगवेगळ्या तज्ज्ञ लोकांचे, शेती कृषीभूषण असतील किंवा शेतीचे शास्त्रज्ञ असतील, त्या लोकांचे व्याख्यानं दररोज आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहेत. आता आज रेशीम शेती म्हणजे किफायतशीर रेशीम शेती, किफायतशीर शेती या विषयावरती आम्ही आज व्याख्यान ठेवलं होतं. उद्या या ठिकाणी सकाळी 11 वाजता पांडुरंगजी आव्हाड जे कृषीभूषण आहेत, 1 एकर शेतीमध्ये 100 टन ऊस शेतीचा मूलमंत्र या विषयावरती ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. म्हणजे इथं आलेला शेतकरी काही ना काही घेऊन जावं, त्यांनी ज्ञान काही ना काही मिळवावं, ते अवजाराचं असेल, ते शेती संदर्भातले नवनवीन संशोधनं त्या बाबतीचं ज्ञान असेल किंवा कशा पद्धतीनं उत्पन्न वाढ करावी, मग तूर, मूग, हरभरा, सोयाबीन असेल किंवा मग ऊस असेल, रेशीम शेती कशा पद्धतीनं किफायतशीर शेती म्हणून तो मार्ग आपण निवडू शकतो. या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. आणि म्हणून मी आणि सर्व लातूरकरांना या माध्यमातून आपल्या आवाहन करतो आहे की फक्त कृषीच नाही तर गृहउपयोगाचे वस्तूंचे स्टॉल आम्ही या ठिकाणी ठेवले आहेत, बचत गटाचे स्टॉल आहेत, त्यासोबतच बालजत्रा, लहान मुलांना तरुणांना या ठिकाणी शेतीविषयी आकर्षण निर्माण व्हावं या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बालजत्रासुद्धा आयोजित केलेली आहे. हा सगळा उपक्रम आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी, सर्व जनतेसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळं माझं सर्व शेतकरी बांधवांना आव्हान आहे, सर्व लातूरकर जनतेला आव्हान आहे की उद्या शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळं जास्तीत जास्त संख्येनं हे प्रदर्शन बघण्यासाठी सर्वांनी यावं असं आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी सोयीस्कर होण्यासाठी मनसेच्या वतीने कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या कृषी प्रदर्शनाचा लाभ शेतकऱ्यांनी, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यावा असं मनसेचे नेते संतोषजी नागरगोजे यांनी केलेले आहे. या प्रदर्शनामध्ये गृहोपयोगी वस्तूंचे सुद्धा स्टॉल लावण्यात आलेले आहेत, तसेच शेतकऱ्यांच्याही उपयोगी स्टॉल लावण्यात आलेले आहे. मांजरा न्यूजसाठी मारुती पवार, लातूर.